पिंपरी चिंचवड, पुणे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये अल्पावधीत प्रसिद्ध झालेल्या आणि सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या जनमहाराष्ट्र न्यूज आणि महाराष्ट्र न्यूजचा 6वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी भाजपा अध्यक्ष शंकरशेठ जगताप, भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई, राज्याचे राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे कामगार नेते यशवंत भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात हरिभक्तपरायण राम हरितात्या कसपटे यांना वारकरी भूषण, प्रसाद कसपटे यांना युवा कार्यकर्ता, सुनील साठे यांना ज्येष्ठ क्रीडा संघटक, डॉक्टर प्राध्यापक अशोककुमार पगारिया यांना अर्थतज्ञ आणि शैक्षणिक, डॉक्टर शीतल नांदेडकर यांना वैद्यकीय दंतरोगतज्ञ, अविनाश रानवडे यांना युवा उद्योजक, डॉक्टर मोहन गायकवाड यांना सामाजिक कार्य, गोपाल बिरारी यांना पोलीस मित्र, बोरसे यांना शैक्षणिक पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमात हरिभक्त पारायण शिवभक्त कृष्णा महाराज कुर्हे कांभीकर, वाकड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठलराव साळुंके, राष्ट्रवादीचे नेते मयूर जाधव, दीपक शेठ बालवडकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश कसपटे, सुरेश नाना कसपटे, सोमनाथ कसपटे, सचिन कसपटे, सामाजिक कार्यकर्ते सुनील लोंढे, रणजित आबा कलाटे, रोखठोकचे पत्रकार गणेश हुंबे, हरिभक्त पारायण संभाजीराव कामते, सिकंदरदादा कसपटे, विनायक कसपटे, संजय मनाळे, अखिल मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष भीमराव तुरुकमारे, महेश मंगवडे, बाबू कांबळे, गणेश शिंदे, विकास कडलक, दिलीप देहाडे, देवा भालके यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचं उत्तम सूत्रसंचालन अक्षय मोरे यांनी केलंय, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक दादाराव आढाव यांनी केलंय आणि कार्यक्रमाचे आभार श्रद्धा कोथावडेकर यांनी मानलेत.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आणि जनमहाराष्ट्राच्या संपादिका या महिला आहेत, त्यामुळं अजून छान वाटलंय त्या श्रद्धाताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले वारकरी संप्रदायातले आमच्या सगळ्यांचेच आदरणीय रामाच्या बरोबर परिचय आहे आमचे बंधू यशवंत दादा भोसले, कसपटे साहेब, मयूर जाधव साहेब, आपण उपस्थित असलेला सर्वजण. मगापासून खरं तर वर्धापन दिनाला वेगवेगळे पुरस्कार आयोजित करण्यात आले आणि मगापासून मी बघतेय की पुरस्कार ज्यांना आयोजित केले गेले अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातले हिरे त्यांनी निवडलेले आहेत. मग त्याच्यामध्ये शैक्षणिक क्षेत्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी वारकरी संप्रदाय घेण्यात आला, त्याच्यामध्ये आपण बघितलं की अगदी वैद्यकीय असेल, बऱ्याच क्षेत्रातील वेगवेगळ्या म्हणजे अर्थतज्ञ सुद्धा घेतले गेले. पुरस्कार हा फार महत्वाचा असतो.
आपण जेव्हा चळवळीत किंवा एखाद्या क्षेत्रात काम करत असतो, आता इथं ज्यांनी अगदी युवा नेता पुरस्कारही मगाशी एक जणांना मिळाला. आपण जेव्हा सुरुवातीला काम करतो तेव्हा बरेच जण त्या क्षेत्रात जाताना नावं ठेवत असतात. मग आता आज कोणीतरी उद्योजक आहे, त्याने बऱ्याच संघर्षाने अगदी स्कूटरवर सुद्धा काम सुरू केलं असेल, सायकलवर सुरू केलं असेल. जे चळवळीत किंवा युवा नेता म्हणून आज ज्यांना पुरस्कार दिला त्यांनी सुरुवातीपासून जे आहे ते अगदी म्हणजे कुठल्याही क्षेत्रात काम करताना बऱ्याच वेळेला पुढे जातानाच नावं ठेवली जातात. आणि मला वाटतंय की आज त्या सगळ्यांचाच जो आहे तो विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट उल्लेखनीय ज्यांनी काम केलं पिंपरी चिंचवडमध्ये त्या सर्वांचाच जो आहे तो सन्मान करण्यात आला, त्यांना पुरस्कार देण्यात आला. मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. नाशिकच्या महिला सुद्धा होत्या, बहुतेक आता त्या उशीर झाल्या गेल्या असतील, त्यांचाही सन्मान करण्यात आला. तर मला वाटतं की पुरस्कार जेव्हा आपल्याला मिळत असतो तेव्हा ती पाठीवर थाप फार महत्वाची असते, कारण आपण जे काम करतोय ना त्याला कुठंतरी कुणीतरी जे आहे ती शाबासकी देते आणि तो पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा अजून हुरूप येऊन जे आहे ते आपण चांगलं काम करत असतो. त्यामुळे मला वाटतं की ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते खूप चांगलं काम करतायत, परंतु अजून एक जबाबदारी असते पुरस्कार मिळाल्यावर, ती जबाबदारी जी आहे ती वाढत जाते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जन महाराष्ट्र न्यूज दादांची आणि आमची ओळखच यातून झाली. अगदी गोरे साहेब असतील, प्रत्येकाचा स्वभाव, त्यामुळे आमचा स्वभाव अगदी सर्वसामान्यांमध्ये मी रममान होते आणि तसंच दादा असतील, गोरे साहेब असतील, आज अनेक वेगवेगळ्या पक्षातले नेते आहेत, त्यांचे मित्र आहेत, परंतु मलाही आवर्जून बोलवलं, कारण प्रवाहाच्या विरोधात जरी काम करत असले तरी चांगलं काम करणाऱ्याला आपण सन्मान दिला पाहिजे हे कुठंतरी त्यांना वाटलं. आणि मला वाटतं की आपण सर्वांनीच त्यांच्यावर पिंपरी चिंचवडमध्ये जे प्रेम केलं, त्यांचा संघर्ष मगाशी मी ऐकला, पोलीस क्षेत्रातून येऊन मगाशी जसं सरांनी सांगितलं की 50व्या वर्षानंतर शिक्षण घेऊन अनेक डिग्री त्यांनी पूर्ण केल्या. ही जिद्द असावी लागते. आपल्याला काही जर करायचं असेल तर त्यात जर सातत्य ठेवलं तर निश्चितच आपला विजय तिथं होत असतो.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.